जय श्रीराम मंडळी. आता मी पेंट स्टोअरमध्ये आहे. I C आरमध्ये आज मला पेंट मारायचा आहे आणि तो पेंट नाही आहे आपल्याकडं, तर मला तो पेंट आता बनवावा लागणार आहे, थोडेफार पेंट मिक्स करू करून. तर सर्वजण म्हणतात की आमची जहाजवरती मजा असते, मजा असते, तर आज दाखवतो आमची मजा कशी असते ती. आणि आता मी पेंट स्टोअरमध्ये आहे, बघताय तुम्ही हे. मी तुम्हाला आता पेंट स्टोअर दाखवतो. हे पेंट स्टोअर आहे आमचं. जहाजमध्ये पेंट स्टोअर हे सेपरेटच असते, कारण त्याच्यामुळे फायर हजार्ड होऊ शकतात, म्हणून त्याला एक स्पेशलच रूम दिलेली असते. काम असेल तेव्हा आम्ही ती रूम ओपन करून पेंट घेतो आणि वापस होती तशी क्लोज करतो. आता मी व्हाईट पेंट घेत आहे, कारण की आपला व्हाईट पेंट जास्त लागणार आहे, थोडा जास्तच घेतोय व्हाईट पेंट. त्याच्यानंतर ब्लॅक पेंट थोडा मिक्स करायचा आहे आपल्याला आणि सेम टाईमला मिक्स करावं लागणार, तेव्हाच आपल्याला समजणार पेंटचा कलर चेंज होतोय काय, कसा होतोय ते. आणि त्याच्यानंतर येल्लो पेंट घेऊ आपण आणि येल्लो पेंट पण थोडाच घ्यावा लागणार, जास्त नाही. येल्लो पेंट पण व्यवस्थित त्याला मिक्स करून चेक करावं लागणार आहे आणि मिक्स केल्याशिवाय ते व्यवस्थित आपल्याला समजणार पण नाही पेंट कसा होतोय ते. आणि ग्रीन पेंट पण घेऊ थोडा, ग्रीन पेंट पण जास्त नाही, थोडाच घ्यावा लागणार आपल्याला. त्याच्यानंतर मग व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मी आता तुम्हाला दाखवतो पेंट रेडी झालेला आहे. हा बघताय तुम्ही, पेंट रेडी झाला आहे आणि ई सी आरमध्ये आता ट्रायल घ्यायची आहे त्याची, ती पण दाखवतो. आणि मी उद्या पेंट मारणार आहे, तर मी तुम्हाला उद्या दाखवेन पेंट कसा मारतोय ते. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय.